मागे मॅच बघतो ते.
देतो ना मी.
मान्य श्री प्रशांतजी दलवी साहेब यांच्याकडून 501 रुपयाचं भरीव देणगी आम्हाला लाभलेली आहे. स्वराज्य विवाह संघटना आपले सतत ऋणी आहे.
चला, दुसऱ्या फेरीतील पहिला सामना, दुसरा पुकार आपणासाठी देत आहोत. पाटणसई वर्सेस मातृशा कुरडोस, आपण जयंत तयारीशी राहायचं आहे.
मान्य श्री सूरज दलवी युवा उद्योजक यांचं स्वागत, यथोचित स्वागत स्वराज्य युवा संघटनेतर्फे होत आहे, तरी त्यांचा त्यांनी स्वीकार करावा. मान्य श्री सूरज दलवी युवा उद्योजक.
मात्र पहा आपण वणी 2 आणि uchede 2. uchede संघ निश्चितच अल्पावधीमध्ये त्यांनी आपलं नाव या रायगड जिल्ह्याच्या kabaddi क्षेत्रावर कोरलेला असा संघ. सुंदर सुंदर क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळत आहे ते वणी या संघाकडून. एक गुणांची आघाडी वणीने घेतलेली, परंतु मातब्बर असे खेळाडूंचा भरणा असलेला हा uchede संघ या ठिकाणी नवखासा संघ म्हणावा लागेल बापदेव वणी. परंतु बापदेव वणी हा संघ जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये सुद्धा छान खेळताना दिसत आहे. आजच्या या घडीला पाहायला गेलं तर एक गुण तो पण जास्त मिळवावा. पाहूया ही चढाई, निर्णायक चढाई, एक नंबरचा खेळाडू या ठिकाणी अनेक स्पर्धेमध्ये ज्याने तिसऱ्या चढाईचा बहुमान मिळवलेला हा uchede संघाचा खेळाडू. वणीमध्ये मात्र एका खेळाडूची कमतरता दिसत आहे, तो म्हणजे आणि रेडर आउट झालेला आहे. 30 सेकंद ची चढाई.
मान्य श्री रोशनजी कोंडे साहेब यांचं आता इथे आगमन झाले आहे. कृपया मी त्यांना विनंती करतो की त्यांनी समालोचन कक्षामध्ये स्थानापन्न व्हावे. रोशन कोंडे, मान्य श्री रोशनजी कोंडे.
हॅलो,
आज स्वराज्य युवा संघटना भार्जे यांच्या वतीने जिल्हा होतो, परंतु आपण ते बघतो वाद निर्माण होतात, आपल्याला आवडत नाही किंवा काही वेळा राग येतो की बाबा ही भांडणं झाली, त्याच्यावर कंटाळतात माणसं. पण पुन्हा दरवर्षी सामने कबड्डीचे आयोजित निश्चितपणे केले जातात आणि या सुधागड तालुक्यामध्ये या चांगल्या पद्धतीने खेळाडू वा वा, उत्कृष्ट पकड. ही खऱ्या अर्थाने सांघिक पकड आहे. मी काय होतं वाक्य, वन टीम वन ड्रीम, तर त्या पद्धतीने त्यांनी तिथे हा जो संघ समोर खेळतोय त्यांनी सगळ्यांना आरोग्य सेवेचा तालुका अध्यक्ष म्हणून काम करत असतो आणि त्यांच्याकडून सुधागड तालुक्यातल्या आणि विशेषतः परिसरातल्या जिथे जिथे मंडळी असेल, ज्यांना ज्यांना आवश्यकता लागेल ती सर्वतोपरी मदत करून, मग त्यांचे ऑपरेशन असो किंवा इतर काही असो, यासाठी मंडळी मदत करत असतात, सहकार्य करत असतात. आमचे महेश दळवी तालुका अध्यक्ष आहेत शिवसेनेचे आरोग्य कक्षाचे, त्यांना मागच्याच महिन्यात मला वाटतं तालुका अध्यक्ष म्हणून नेमण्यात आलं. अशा पद्धतीने त्यांच्यासोबत ही सर्व team one dream one team घेऊन खेळत असतात, निश्चितपणे वावरत असतात. त्यांना शुभेच्छा देतो आणि सगळ्या ग्रामस्थांना सुद्धा शुभेच्छा देतो. आणि माझं भाषण ऐकण्यापेक्षा आता आपल्याला सगळ्यांना कबड्डीचा खेळ याचा रस घ्यायचा आहे. तुर्तास रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राऊत साहेब.
धन्यवाद साहेब, आपलं मुलाचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं व आपण वेळात वेळ काढून इथे आम्हाला उत्स्फूर्त करण्यासाठी आलात, त्याबद्दल आपलं स्वराज्य वाढ संघटना भाजे शतशः ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सुंदर चढाई uchedeकडून आणि आता थर्ड रेड. माननीय श्री ज्ञानेश्वर शिर्के, माननीय श्री ज्ञानेश्वर शिर्के आमचे भाऊजी यांना मी विनंती करतो की समालोचन कक्षामध्ये येण्याची. सुंदर पकड.
ते भांडण होतं ना.
uchede संघाकडून सुंदर अशी चढाई. चढाईमध्ये 5.
हा स्वागत स्वराज्य संघटना. चालू सामना वणी आणि uchede. तसेच मी सुमेश उले यांना विनंती करतो की रोशन कोंडे यांचा एक स्वागत आपल्या मंडळातर्फे. रोशन कोंडे, साईनगर आमचे धडाडीचे कार्यकर्ते रोशन कोंडे यांचा यथोचित स्वागत सन्मान मंगेश चरोड आणि सुमेश उले यांना मी सांगतो.
हॅलो, चला पुढील सामना असणार आहे पाटणसाई आणि मातृ. निश्चितच दुसऱ्या फेरीला आपण सुरुवात करत आहोत. दुसऱ्या फेरीतील हा पहिला सामना असणार आहे मातृशा कडू आणि पाटणसाई संघ.
हॅलो, मारुती राजजुळे आमचे मित्र यांना विनंती करतो की त्यांनी समालोचन कक्षामध्ये येण्याची कृपा करावी.
पुन्हा एकदा या ठिकाणी मला वाटतं जयेश गावंड या ठिकाणी अतिशय छान पद्धतीने खेळताना दिसत आहे, तो म्हणजे uchede संघाकडून. स्पर्धा चालू आहेत, तर रात्रीचे 12:30 वाजून गेलेले आहेत आणि महिलांचा या ठिकाणी प्रेक्षकांचा मात्र प्रतिसाद या स्पर्धेला अतिशय उत्तम आहे. खरंच आज महेश जिल्हा असोसिएशनचे जर निरीक्षक आले असते तर उत्कृष्ट आयोजनाचं बक्षीस माझ्या दृष्टिकोनातून आपल्या संघाला देणं गरजेचं आहे, कारण हे बक्षीस एक वेळा मला वाटतं सिद्धेश्वर संघाने घेतलेलं होतं. रायगड जिल्ह्याचं या ठिकाणी यश, उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड, पब्लिक हिरो आणि सर्वोत्कृष्ट खेळाडूसाठी या ठिकाणी सायकल आहे. बघा मित्रांनो, एवढ्या मोठ्या स्पर्धा भरवायच्या बक्षिसं पण त्याच स्वरूपाची पाहिजे आणि ते आव्हान पेलण्यामध्ये यशस्वी ठरलेला असा हा स्वराज्य युवा संघटना भार्जे.
मारुती राजुळे यांचा इथे यथोचित मान सन्मान स्वागत सत्कार केला जात आहे. आमचे विजय शुले यांना मी विनंती करतो की त्यांनी मारुती राजुळे यांचा यथोचित मान सन्मान स्वागत करायचं आहे.
अतिशय सुंदर या ठिकाणी दोन्ही संघ आणि तिसऱ्या चढाईसाठी निमंत्रित केलेले आहे वणी संघाचा 33 नंबरचा हा खेळाडू आणि सुंदर चढाई. नवोदित असा खेळाडू आहे, परंतु जिद्द आणि कौशल्य कबड्डीतील वाखाणण्यासारखा आहे. बोनस टाकण्याचा प्रयत्न, अभेद्य अशी भिंत पार करायला लागेल आणि गुण प्राप्त करायला लागेल ते म्हणजे uchede संघाकडून. शेवटले काही सेकंद, परंतु एक गुण मात्र घेतलेला आहे. या सामन्यासाठी आवर्जून या ठिकाणी पत्रकार बंधू आहेत, त्या पत्रकार बंधूंना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचं आहे, कारण लोकशाहीचा तिसरा स्तंभ म्हणावा लागेल तर पत्रकारिता आणि आपल्या लेखणीतून आपण नेहमीच सामाजिक जाणीव ठेवून एक चांगल्या बातम्या आपण पेपरमध्ये प्रदर्शित करत असताय. त्या पत्रकार बंधूंचं या ठिकाणी स्वराज्य युवा संघटनाच्या वतीने हार्दिक स्वागत स्वागत. गणेशजी यादव मंडळाच्या वतीने आपलं खरंच मनापासून आभार व्यक्त करतो आणि या संघटनेची बातमी मात्र देत असताना आपण अशा पद्धतीने द्यायचं की खरंच सर्वांना सुद्धा अभिमान वाटला पाहिजे की ह्या स्पर्धा झालेल्या आहेत त्या स्वराज्य युवा संघटना भारजेच्या.
मान्य श्री गणेशजी यादव साहेब पत्रकार यांचं स्वराज युवा संघटनेतर्फे यथोचित मान सन्मान मायेची शाल व श्रीफळ देऊन करण्यात येईल, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करावा असं मी नम्र विनंती करतो. मान्य श्री गणेशजी यादव साहेब पत्रकार.
दुसरे आपले पत्रकार बंधू म्हणजे भूषण सुतार. सुधागड तालुक्यामध्ये ज्या ज्या स्पर्धा होतात त्या स्पर्धेचं निश्चितच कामगिरी करतात, ते म्हणजे बातम्या प्रदर्शित करण्याचे, ते सुद्धा आज या ठिकाणी कुठे असेल तर व्यासपीठावर यायचं आहे. जयेश गावणसाठी तिसरी चढाई, एक गुण मात्र प्राप्त करण्यामध्ये यशस्वी. निलेशजी मांडवकर म्हटलं की एक उत्तम असा तरुण, ज्या तरुणाने सगळ्याच क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये निलेशचा सहभाग असतो आणि आजच्या या स्पर्धा या भारजे गावच्या जरी असल्या तरी आमच्या पंचायतमधील हा गाव आहे, तिथे उपस्थिती माझी असणं गरजेचं आहे. हाच मानस देऊन आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या मनापासून आभार. मी आदरणीय विजेश फुले आणि मनोज आपल्याला विनंती आहे की आपण दोघा मिळून या ठिकाणी निलेश मांडवकर यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. विजयाच्या उंबरठ्यावर आणि शेवटली 5 मिनिटं 9 गुणांची आघाडी आहे ते म्हणजे uchede संघाकडं. दुसऱ्या फेरीतील सामने मात्र निर्णायक असे ठरणार आहेत, कारण आपल्याला खेळायचं आहे ते म्हणजे रायगड जिल्ह्यातील मातब्बर संघासोबत. कुठला संघ कुठल्या संघाबरोबर खेळेल आणि कधी विजय प्राप्त करेल याची शाश्वती नाही, परंतु या ठिकाणी मात्र Jay Hanuman Uchede संघ आपली पहिली फेरी यशस्वी पूर्ण करण्यामध्ये यशस्वी होत आहे की नाही.
मान्य श्री प्रदीपजी दंत साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. आमचे परम मित्र, तरी कृपया त्यांना विनंती आहे की आपण समालोचन कक्षामध्ये येऊन स्थानापन्न व्हावे. मान्य श्री प्रदीपजी दंत साहेब.
uchede संघाकडून तिसरी चढाई, 1 नंबरचा खेळाडू पाहूया. ही पकड होणं गरजेचं आहे आणि यशस्वी किती होतोय पहा. खोलवर जाण्याचा प्रयत्न, टिपण्याचा प्रयत्न आणि मात्र या ठिकाणी चेअर बंद केलेले आहे ते म्हणजे uchede संघाच्या खेळाडू चढाई पुन्हा एकदा. प्रथमेश जर असता आज वणी संघाकडून तर आजची लढाई निर्णायक झाली असती, परंतु प्रथमेश या ठिकाणी खेळताना दिसत नाही. आणि सुंदर सुंदर एक गुण मात्र मिळाला आहे. 16 आणि 7, 9 गुणांची आघाडी. चला मातृषा कोडोस आणि पाटणसई आपणासाठी हा तिसरा पुकार असणार आहे. आपण प्रवेशद्वाराजवळ यायचं आहे. निश्चित मित्रांनो, मातीमध्ये मती मिसळल्यावर मोती पिकतात अशी ही kabaddi आहे आणि तीच kabaddi या स्वराज्य युवा संघटनेने आज जिल्हास्तरीय स्पर्धा ठेवून केलेली आहे. ऑपरेटरला विनंती आहे की आपण चालू झाल्यानंतर रेड चालू करायचे, रेड चालू झाल्यानंतर बजर चालू करायचं आहे.
सामना संपण्यासाठी काहीसा अवधी आहे आणि ज्या दोन संघांना पुकार दिलेला आहे त्या दोन्ही संघांना विनंती आहे आपण थोड्याच वेळात ग्राउंडचा ताबा घ्यायचा. शेवटले 2 मिनिटं पंच या ठिकाणी काशीनाथ म्हात्रे यांनी घोषित केलेले आहे. गुणांची आघाडी मात्र Jay Hanuman Uchede या संघाकडे मी पाहताना दिसत आहे.
माननीय श्री प्रदीप जी दंत साहेब यांचं स्वागत करतील मंगेश चरवट. मंगेश चरवट स्वागत करतील.
निश्चितच पंच प्रदीप मोकल यांनी चाणाक्ष निर्णय दिला. आम्ही सुद्धा या ठिकाणी बघतोय की परफेक्ट संपलेला आहे. पाटणसई आणि या ठिकाणी uchede या दोन्ही संघाचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि पाटणसई संघाला विनंती करतो की आपण या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्याबद्दल.